अबे आता बसरो आमचा ट्रॅक्टर बंद झालता म्हणून तुम्ही उड्या मारत बसले. आता आला आमचा भोसले इंडिया. ते त्याच्या की. हा, हा.
मागचे दोघं मागं.
कुठे, कुठे? मग हे बरं झालं भेटलं भाऊ.
पुढे, पुढे, पुढे.
काय होय मामा?
नाही, नाही, बस, बस.
हो.
हे माग.
अबे त्याची ट्रॉली तुटली होती, किती टाइम खाल्ला बे त्यानं?
हे मशीन पुन्हा लागत असेल तर बरोबर भाऊ
सांगितलं ना तू आता. येऊ दे म्हणते माग, त्याचा हात पुरण झाला. एवढी मशीन असून बी त्याचा हात पुरण झाला. दत्ता मामाचा का घरी लावा विचार होता काय की? हे केवढी आहे रे, हे काय धंदे आता मला. ते समजा त्या टीव्हीतच पाहायला असेल. हा? आलं का मामा जवळ?
पाणी. डिझेल संपलं, डिझेल हो. डिझेल संपलं केव्हा?
कोणाचं संपलं?
त्याच्या आधी गेलतो ना, आहे की नाही? हो.
काय आपण करताय?
बोलायचं का?
विचार नाही तर झोप असेल हो माई. सतीश पाटील, शिवजयंती केव्हा आहे?
मला माहित नाही काय.
मला दत्ताची ट्रॉली मोठी आहे का रे?
ते टाकायले का? आलं. मग आता पहिली ट्रिप घेऊन आले ना. बरं, बरं, पम्याला विचारतो. हो, सांगते ना पम्याला.
हे कोण मांडायला, मांडायला कोण? समज का? मामा. 10.
वडाचं लागलं. लगी करा, काढशील बरं व्हिडिओ.
नाही. हे भरणं म्हणा इकडला, इकडं खतात बसला.
व्हिडिओ लय मोठा झाला रे. हा? <coughs> विचारू काय तू? आहे रातोळा आहे, जाय. सवार नागता. ए, उद्या दोन चार दिवस टाक म्हणा, मसाला सांग मसाला.